शेतात लावण्यात आलेल्या झटका मशीनचा करंट लागून दोन हत्तींचा मृत्यू. सध्या सर्वत्र सुगीचा हंगाम चालू असल्याने हत्तीचे वेगवेगळे कळप जोरडा तसेच खानापूर तालुक्यातील शेतवाडीत घुसून शेतीचे नुकसान करत असल्याचे दिसून येत आहे. तर रविवारी सकाळी खानापूर तालुक्यातील नागरगाडी फॉरेस्ट विभागात येणाऱ्या शिवटा नजीक असणाऱ्या सोलेगाडी येथील गणपती गुरव यांच्या शेतात घुसलेल्या दोन नर जातीच्या हत्तींना झटका मशीनचा करंट लागून दोन्ही हत्तींचा मृत्यू झाल्याचे निदर्शनास आले. तर प्राथमिक शेतकऱ्याने सदर झटका मशीन तारेवर हेस्कॉम विभागाचा मुख्य वाहिनी पडल्याने हत्तीचा मृत्यू झाल्याचे सांगण्यात आले व तसा बनावही करण्यात आला होता. परंतु पूर्ण शहानिशा केल्यानंतर गणपती गुरव या शेतकऱ्यानेच वन्य प्राण्यांच्या संरक्षणासाठी झटका मशीन च्या तारेला थेट विद्युत प्रवाह जोडल्यामुळे सदर दोन हत्तींचा मृत्यू झाल्याचे आढळून आले आहे. तर घटनास्थळी फॉरेस्ट विभाग, हेस्कॉम विभाग, पशुवैद्य अधिकारी तसेच पोलीस विभाग जाऊन घटनेची चौकशी तसेच पंचनामा करत आहेत.